आज 5 सप्टेंबर, संपूर्ण भारतात आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, जे आपल्या देशाचे पहिले उपराष्ट्रपती व द्वितीय राष्ट्रपती होते, त्यांचा हा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून संपूर्ण भारतात साजरा केला जातो. स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डॉक्टर राधाकृष्णन यांना एक महान शिक्षक म्हणून गौरवले होते. तर अशा या महान शिक्षकाच्या जन्मदिनानिमित्त व त्या प्रित्यर्थ साजरा केला जाणाऱ्या शिक्षक दिनानिमित्त मी Dr. Sunil Natha Mhaske, अधिष्ठाता, डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे महाविद्यालय व रुग्णालय अहमदनगर यांच्या वतीने येथे कार्यरत असणाऱ्या सर्व शिक्षकांना शुभेच्छा देतो. तसेच ज्यांच्यामुळे आम्ही सर्व शिक्षक म्हणून ओळखले जातो त्या सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद देतो. खरं तर जो स्वतः सतत शिकत राहतो व इतरांना शिकवत राहतो तोच खरा शिक्षक. शिष्यातील लघुत्वाला गुरुत्व बहाल करणारा तोच आदर्श शिक्षक. शिक्षकाची निरीक्षण क्षमता ही गरुडाच्या डोळ्याप्रमाणे तीक्ष्ण व अवलोकन क्षमता घुबडाच्या मानेप्रमाणे दशदिशा असावी. या निमित्ताने मी मला शिकवणाऱ्या सर्व आदरणीय वंदनीय शिक्षकांना साष्टांग दंडवत घालतो व ज्यांनी मला शिक्षक हे संबोधन दिले त्यांच्या उज्ज्वल आयुष्यासाठी प्रार्थना करतो व शुभेच्छा देतो. धन्यवाद.